तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. दलित महासंघाचा स्थानिक प्रशासना विरोधात लोटांगण मोर्चा. बापूवाडी झोपडपट्टी वासियांचा कारवाई आणि पुनर्वसन न झाल्यास आत्मदहनाचा इशारा. पलूस तालुक्यातील रामानंद नगरमधील गोरगरीब मागासवर्गीय भटक्या विमुक्त जातीमधील नागरिक गेल्या अनेक वर्षापासून राहत असलेल्या जागेवर रेल्वे प्रशासनाने आपला हक्क दाखवला असून या ठिकाणावरून सदर लोकांना रेल्वे प्रशासनाने उठवले असल्याच्या निषेधार्थ दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली आज रामानंद नगर ते जिल्हाधिकारी कार्यालय सांगली दरम्यान लोटांगण मोर्चा काढण्यात आला. दरम्यान याबाबत कारवाई आणि पुनर्वसन न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांनी दिलाय.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज सत्तर ते पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालं, पण आज हा भारत महासत्ताकडे वाटचाल करण्यासाठी देशाचे जे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीनं एखाद्याला नोकरी नाही, व्यवसाय नाही, घर नाही अशा लोकांना शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून त्यांना नोकरी, घर, व्यवसाय आणि भाकरीची व्यवसाय करून व्यवस्था करून देत आहे. पण या ठिकाणाला आपण बघितलं तर पलूस तालुक्यातील हे जे गाव आहे रामानंद नगर, या ठिकाणाला अजून परतंत्र्यासारखी वागणूक इथल्या भटकी समाजाला मिळालेली आहे. या ठिकाणाला ते पन्नास ते साठ वर्षापासून वास्तव्यात होते, पण त्या ठिकाणाला त्यांचे रेल्वेच्या जागेचं अतिक्रमण आहे असं आव्हान त्यांची घरं काढली गेली. वास्तव्यास या ठिकाणाला येऊन जर प्रशासकीय यंत्रणेनं किंवा शासकीय यंत्रणेनं महसूल खात्यानं जर बघितलं तर एका ठिकाणाला एका बाजूला पाण्याची टाकी आहे, दुसऱ्या बाजूला रेल्वे क्वार्टर्स आहे. ग्रामपंचायत जर या दोन्हीला स्थानिक ठराव करून हे अधिकृत करत असतील तर ह्या मागासवर्गीय लोकांच्या वस्तीसाठी अधिकृत करण्यासाठी त्यांना कोणत्या प्रकारची अडचण होती? या ठिकाणाला जाणून बुजून जो काय प्रकार केलेला आहे तो अन्यायकारक आहे. तसेच या ठिकाणाला दलित महासंघाने तीन आंदोलनं केली, पण प्रशासन प्रशासकीय व महसूल यंत्रणा ही फक्त दिशाभूल करून आश्वासनं देते गेले आणि चालढकल करतात. या गोष्टीला चौदा दिवस झाले, कुणी न्याय देत नाही. जिल्हाधिकाऱ्यांचं नाव सांगून टाळाटाळ करतात. त्यामुळे आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं लॉंग मार्च म्हणजे लोटांगण पदयात्रा आम्ही घेऊन जात आहे. आणि जिल्हाधिकारी साहेबांनी जर आम्हाला ह्या प्रकरणात न्याय न दिला तर ह्या लोकांसोबत ही भटकी मागासवर्गीय लोक व दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांना आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही.
तुमचं मार्ग कुठला आहे?
आमचा मार्ग आज आम्ही पलूस, तासगाव, अं, कुमटेपाटा, कवलापूर, बुधगाव, संजयनगर, माधवनगर, सांगली, पुष्पराज चौक ते विजयनगर जिल्हाधिकारी कार्यालय.
पुढचं पाऊल काय?
आमचं पुढचं पाऊल आहे की साहेबांनी जर दखल नाही घेतली तर मला वाटतंय आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.